Yes, thank you. पुनश्च आपण देखील क्वार्टर सेमीफायनलचा पहिला मॅच देखील आपल्या भेटीला आला केलाय. एका बाजूला वक्रतुंड गोवळकोट आणि कालेश्वरी क्लब सिटी. या मॅच मधला विजय संघ बरोबर सेमीफायनलचं तिकीट गाठेल याच्याकरिता ही झुंज चालली गेली. आणि दुसरा क्वार्टर सेमीफायनलचा दुसरा मॅच कळकवणे क्रीडा मंडळ कळकवणे आणि कालसरी काने मोडकवाडी. आपल्या आपल्या खेळण्या दृष्टिकोनातून पहिला कॉल कालसरी काने मोडकवाडी आणि कळकवणे क्रीडा मंडळ कळकवणे. कालेश्वरी कळंबस्ते टीम जर्सी क्रमांक 1 परिधान केला खेळाडू वक्रतुंड गोवळकोट च्या संचामध्ये असेल. दोन्ही टीम मधून देखील एकही गुणफलक खुलला नाहीये. हा मॅच खूप महत्वाचा राहील या दोन्ही टीम करिता, कारण या मॅच मधला विजय संघ बरोबर सेमीफायनलचं तिकीट प्रवेश निश्चित करेल. कोणता संघ सेमीफायनलसाठी पात्र ठरेल या स्पर्धेतला हे देखील पाहण्यासारखं राहील. पुन्हा एकदा do or die करिता इशारा देखील मारला गेला. जर्सी क्रमांक 11 आहे. पहिल्या मॅच मध्ये यांनी मात्र चांगली कामगिरी केली गेली, फक्त इथे मात्र नक्कीच या चढ्यामध्ये देखील तुम्हाला चांगली कामगिरी करावीच लागेल. नक्कीच अन्यथा नक्कीच तुम्हाला तुमच्या संचामध्ये जागा नाहीये.
पुन्हा युवराज चढाईपट्टू आपल्या चढाईपट्टू देखील पाहायला मिळतील, परंतु एका बाजूला पाहिलं तर 2 गुण इथे मात्र एका बाजूला वक्रतुंड गोवळकोट तर एका बाजूला कळंबस्ते टीम. कळंबस्ते टीम अजून देखील एकही गुणाची आघाडी खोलली नाहीये. जर्सी क्रमांक 1 आपल्याला पाहायला मिळतोय. ते मात्र बॅकचा पुरेपूर वापर शुभम हरवणे. नक्कीच आपण पाहायला गेलं तर एक चांगला प्रेक्षकाची भूमिका देखील पाहायला भेटते. नक्कीच आपण पाहिलं तर आजच्या सत्रामधला सिद्धार्थ क्रीडा मंडळ धामणवणे अ टीम या सत्रात थोडंसं पराभवाचा मॅच स्वीकारला, परंतु उद्याच्या सत्रामध्ये नक्कीच सिद्धार्थ क्रीडा मंडळ धामणवणे ब team in action Akshay Sawant legend, त्यांचे टीम कोच थर्ड रेड पारस हरवणे. नक्कीच आणि नक्कीच अक्षय सावंत मला वाटतं उद्याच्या सत्रामध्ये मॅच आहे आणि उद्याच्या सत्रामध्ये मॅच देखील नसेल तरी आजच मात्र कॅश प्राईज ऑन झाले गेले. दीपराज सावंत यांच्याकडून जर तुम्ही अक्षय सावंत यांनी मात्र जर 5 टॅकल केले, हाय फाय पूर्ण केला तर 500 रुपयाचं कॅश प्राईज आहे, 90 रुपीज. नक्कीच त्यांच्याकडे पुरेशी ही सूचना असली यात काही शंका नाही. अक्षय सावंत यांच्याकडे पुरेशी सूचना आहे, 90 रुपीज दिले जातील अशी आपल्याला शंका का? येस येस, नक्कीच आपण त्यांची टीम कोच देखील आमच्या कॉम्बॉक्समध्ये सज्ज आहेत. सुमित जाधव कोच आहेत टीमचे, उद्याच्या लेजंड कबड्डीच्या सिद्धार्थ क्रीडा धामणवणे ब टीमचे. थर्ड रेड पुन्हा काळेश्वरी कळंबस्ते टीम कडून. नक्कीच अद्यापर्यंत कळंबस्ते टीमने एकही गुणाचं गुणफलक उघडलं नाहीये. 4 गुण वक्रतुंड गोवळकोट टीमच्या संचामध्ये. पुन्हा पाहिलं गेलं तर नक्कीच एक चांगला टॅकल देखील पाहायला भेटला. पुन्हा एकदा पारस हरवणे, सुपर टॅकल ऑन देखील राहील. 2 सज्जच्या भूमिकेत पारस हरवणे कोणता प्रयत्न केला जाईल? अजूनपर्यंत पाहिले तर कळंबस्ते टीमने एकही गुण खुलला नाहीये. सुपर टॅकलच्या भूमिकेत एक गुण खेळला जाईल का? पण खुलला जात नाही.
पुन्हा जर्सी क्रमांक 2 चढाईपट्टू आपल्याला पाहायला मिळेल. कळंबस्ते टीम कडून नक्कीच आपण जर पाहिलं गेलं तर आपल्या संचामध्ये अनेक सारे खेळाडू नाही आहेत, म्हणजे तुम्हाला नक्कीच तुम्हाला चांगली कामगिरी करावी लागेल या मॅचमध्ये. फर्स्ट हाफचा खेळ देखील चालू राहिला आहे. 5 आणि 0, अजूनही एकही गुण खुलला नाहीये. येस, थर्ड राईट करतो आणि इथे मात्र पाहिलं गेलं तर ऑल आउटची भूमिका आणि ऑल इनची भूमिका देखील असेल. नक्कीच ऑल आउट देखील झाल्यानंतर ऑल इनची देखील भूमिका, अजून देखील एकही गुण नाही कळंबस्तीच्या खात्यामध्ये. बोनस गुण इथे मात्र एक गुण मिळवला गेलाय. कळंबस्ते टीमने बोनस गुण इथे मात्र सुरुवात केली आपल्या खात्याने. पुन्हा युवराज चढाईपट्टू आपल्याला पाहायला मिळतील वक्रतुंड गोवळकोट टीम कडून. Yes, change the score half time. 1 आणि 9 गुणफलक. 9 गुण असेल वक्रतुंड गोवळकोट आणि 1 गुण असेल काळेश्वरी कळंबस्ते टीम. सेकंड कॉल असेल कळकवणे क्रीडा मंडळ कळकवणे, कालश्री कान्हे मोडकवाडी. आपण देखील कोणत्या प्रकारचा विलंब करू नका. आपण देखील लगेचच हा मॅच संपला की आपण देखील मैदानाचा ताबा घ्या. तिथे मात्र पाहिलं तर कोपरक्षकाची चांगली भूमिका. युवराजला इथे मात्र माघारी परतावं लागले आणि सेकंड हाफ मध्ये सुरुवात टॅकलने केली या मॅचची. नक्कीच आपण जर्सी क्रमांक 11 परिधान केला खेळाडू. नक्कीच आपण देखील पाहतोय विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त भव्य 65 किलो मॅटवरील कबड्डी स्पर्धा सिद्धार्थ क्रीडा मंडळ धामणवणे आयोजित ग्रामीण आणि मुंबई यांच्या संयुक्त विद्यमानाने संपूर्ण युवकांच्या माध्यमातून आपण ही स्पर्धा देखील पाहतोय. धामणवणेच्या बौद्धवाडीच्या नगरीमध्ये गतवर्षी देखील ओपनची स्पर्धा पार पडली. यावर्षी नक्कीच आपण पाहिलं तर चिपळूण तालुका ग्रामीण 65 किलो कबड्डी स्पर्धेमधले सर्व संघ आपल्याला आजच्या 16 संघांचा समावेश, अनेक सारे संघांचा समावेश आपल्याला होताना देखील पाहायला भेटतो. दरम्यान सुरुवात राहिली गेली. सेकंड हाफ मध्ये सुरुवात नक्कीच कालश्री कळंबस्ते टीमने केली गेली आणि एकही गुण सेकंड हाफ मध्ये जर परंतु वक्रतुंड गोवळकोट टीमने कमवलाच नाहीये. तर ज्या प्रकारचं कामगिरी कळंबस्ते टीमने केली नाहीये पहिल्या हाफ मध्ये, ती कामगिरी नक्कीच वक्रतुंड गोवळकोट टीम करताना पाहायला भेटेल का? आणि एका बाजूला जर्सी क्रमांक 11 रेडिंगच्या भूमिकेत चढाईच्या माध्यमातून चांगली कामगिरी राहिली गेली. शेवटच्या क्षणी इथे मात्र हॅलो, नक्कीच उद्याच्या सत्रामध्ये इन ऍक्शन सिद्धार्थ क्रीडा मंडळ धामणोली ब टीमच्या लेझिन अक्षय सावंत इन ऍक्शन भूमिकेत आपल्याला खेळताना देखील पाहायला मिळते. पर्वणी आहे या आयोजकांना आणि आम्हाला देखील, तर आम्हाला देखील खेळ पाहायचा आहे आणि आयोजकांना देखील खेळ पाहायचा आहे. उद्याच्या सत्रामध्ये अक्षय सावंत देखील कशा प्रकारे राहणार, जर हायफाय बोर्ड गेलं तर दीपराज सावंत यांच्याकडून तब्बल 90 रुपयेचं कॅश प्राईज आणि 5 मिनिटं शेवटची मॅच संपण्याकरिता शेवटची 5 मिनिटाचा खेळ बाकी आहे. नक्कीच आपण जर पाहिलं गेलं तर गुणफलक पाहिलं तर 10 आणि 3 थर्ड रेडसाठी पारस हरवणे. नक्कीच थर्ड रेडसाठी पुन्हा इशारा मारला गेला, पारस हरवणे असतील. नक्की 2 2 2 6 गुणफलक बोनस ऑन देखील असेल. आणि इथे मात्र या चढाईमध्ये गुण टिपणं गरजेचं राहील, परंतु इथे मात्र पाहिलं तर शेवटच्या क्षणी गुण टिपलेत, परंतु किती गुण असणार या मॅच मध्ये? मला वाटते जवळजवळ सर्वच खेळाडू बाहेर असतील. 4 गुण, सुपर डुपर रेड पारस हरवणे, गोळकोटचा कोहिनूर हिरा आहे. सामना संपला, शेवटचे 4 मिनिटाचा खेळ बाकी आहे. आणि नक्कीच आम्हाला सूत्राकडून माहिती दे अक्षयजी की 2016ची 18ची महाशिवरात्र गाजवताना एकमेव खेळाडू आहे, जो उद्याच्या सत्रामध्ये स्वतःच्या होम ग्राउंड देखील गाजवताना पाहायला भेटेल आणि आदर्शच्या माध्यमातून युट्यूब लाईव्ह आहे, तर तुमचा हा खेळ लाईव्हच्या माध्यमातून प्रक्षेपण केला जाणार आहे. म्हणजे तुमचा एक चांगला खेळ आम्हाला देखील पाहायचा आहे. 2016ची 18ची महाशिवरात्र गाजवणारा खेळाडू एकमेव खेळाडू आहे धामणोली नगरीमधला, तो अक्षय सावंत इन ऍक्शन. उद्या आयोजकांचा माझ ब टीमकडे खेळताना पाहायला भेटेल. आणि नक्कीच उत्तम क्रिकेटर, सर्वोत्कृष्ट खेळाडू म्हणजे ऑलराऊंडर खेळाडू हार्दिक पांड्या यांची जी खासियत आहे, नक्कीच आपण पाहिलं गेलं तर अनेक सारी खासियत आहेत त्यांची. मुंबई, पुणे. सामना संपला, शेवटचे 3 मिनिट्स, 3 मिनिटाचा खेळ बाकी आहे. थर्ड रेड do ऑनटायचा इशारा पुन्हा एकदा मारला गेलाय. नक्कीच पुन्हा आपण पाहिलं जर्सी क्रमांक 2 डू ऑनटायची भूमिका आहे. पारस हरवणे चांगला कमाई केल्या, सेमी फायनल साठी तिकीट गाठण्यासाठी काही क्षण बाकी आहे. कळकवणे क्रीडा मंडळ कळकवणे, कालश्री आणि मोडकवाडी, आपण बरोबर प्रवेशद्वारामध्ये येऊन थांबा, जेणेकरून आपण कोणत्या प्रकारचा विलंब करू नका. कारण संचित मोडक वाट पाहतोय, मॅच कधी संपणार, कारण त्याला देखील जायचंय घरच्या दिशेला, यात काही शंका नाहीये.
18 आणि 3 गुणफलक. नक्कीच मॅनेजर नक्कीच वैभव जाधव असतील. नक्कीच सहाय्यक मध्यरक्षक प्रिय सावंतची भूमिका देखील राहील. अनेक सारे खेळाडू उद्याच्या सत्रामध्ये. सामना संपला, शेवटची 2 मिनिटं. नक्की सचिनजी जाधव देखील असेल फिजिओच्या भूमिकेत. नक्कीच आपण जर पाहिले गेलं तर पूर्ण पूर्ण जबाबदारी सिद्धार्थ क्रीडा धामणवणे ब टीमची अक्षय सावंत यांच्यावरती राहणार, यात काही शंका नाहीये. आणि नक्कीच 2016ची 18ची महाशिवरात्र उत्तम ऑलराऊंडर क्रिकेटर, अनेक सारे खासियत आहेत आणि उद्याच्या सत्रामध्ये त्यांच्या खासियत पूर्णपणे पाहायला भेटणार. आणि सिद्धार्थ क्रीडा मंडळ धामणवणे ब टीमचा उजवा गोलरक्षक केतन तांबे हे देखील पाहायला भेटतील. सामना उर्फ बापू. सामना देखील संपलाय. विजय संघ वक्रतुंड गोवळकोट. पराजित संघ सन्मानचिन्हासाठी आपण बरोबर कॉम्बॉक्स मध्ये या. पराजित टीम चला कालसलिक ताने मोडकवाडी.